नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर ह्या सामानावरून किंवा या ताटावरून तुम्हाला समजलं असेल आजचा ब्लॉग. तर आज आहे रक्षाबंधन. सर्वात आधी तुम्हाला सर्वांना यूट्यूब फॅमिलीला रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं बहीण भावाचं नातं अतूट असंच राहो ही सदिच्छा. तर चला आमची रक्षाबंधनची तयारी बघा. तर इकडे बघा, आधी सगळं फोटोशूट चालू आहे. माझा भाऊ पण आलेला होता, जवळच असतो तो इथे. फोटोशूट चालू आहे. तर मी इकडे मला थोडं कॅमेऱ्यात घेतलं. आणि आमचं फोटोशूट चालूच आहे अजून. आता नंतर मी म्हटलं तर राखी बांधायची चालू आहे. तिचं लक्षच नाही, मी फोटोकडेच होतं. तिला असं वाटत होतं की माझे फोटो छान छान आले पाहिजेत. लहानपणीची रक्षाबंधन खूप म्हणजे खूप स्पेशल असते. आपण लहानपणीचे दिवस आठवतात. फॅन बंद होता आरती विजेल म्हणून, पण खूप गरम होत होतं. 4-5 दिवस एवढं ऊन पडलं होतं की खूप म्हणजे खूप गरम होत होतं. ऑगस्टमध्ये आपले हे हाल आहेत, पुढे काय माहिती नाही आहे. पाया पडायचा आशीर्वाद द्यायचं बघा कसं चालू आहे. तिची हेअरस्टाईल केली त्याने. इथे आमचं रक्षाबंधन चालू झालं आहे.
तर गाईज, इथं परत ती ती तिच्या पप्पांना राखी बांधते. आणि महत्त्वाचं, त्याने मला साडी आणली होती, त्याचा व्हिडिओ घ्यायचा राहिला. फोटो टाकेन मी, त्याने फोटो काढलेत मी एक दोन, ते मी फोटो टाकेन. तर तुम्ही बघा, ते आम्ही मुंबईला आल्यापासून गावी वगैरे रक्षाबंधनाला नसतो, तर मग ते तीच पप्पांना राखी बांधते. अगदी ती लहान असल्यापासून बांधते, म्हणजे आता ती चौथीमध्ये आहे. ती दुसरी तिसरीत असल्यापासून राखी बांधते पप्पांना. त्यांना गावी जायला होत नाही, त्यांच्या बहिणी गावी असतात. फोटो मस्त असं काढतोय. ती ववाळणी मागते, ती जीवनने ठेवलेलेच खिशात घेत ती गंमत करते थोडीफार. तिला गिफ्ट आणलेलं आहे. इकडे तुम्हाला साईडला साडी दिसत असेल, ती साडी माझा भाऊ घेऊन आलाय. पाया पडते ती आता. इकडे ते परत मामाच्या पाया पडते. ह्याला परत सांगितले असते, परत एक फोटो टाकला आहे. या दोघांनी मस्त अशी रील बनवली एक. आम्ही पण एक अशी छान रील केली. आणि ते मध्येच असे बोलले की मला खूप हसायला आलं. तर काय मी स्वयंपाकाचा व्ह्यूज नाही टाकले आहे व्हिडिओ, पण ती बोलली की मी तुला मदत करते, तर मामा माझा व्हिडिओ घे. तर मी थोडासा व्हिडिओ घेतला आहे. तर गाईज, ब्लॉग कसा वाटला? तुम्ही रक्षाबंधन साजरी केली का? ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.